नवा गंध नवा वास, नव्या रांगोळीची नवी आरास, स्वप्नातले रंग नवे, आकाशातले असंख्य दिवे. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल सनी मटन खानावळ. अस्सल मराठी चव आणि उत्तम चवीचं योग्य ठिकाण. आमच्याकडे सनी स्पेशल गावरान चिकन थाळी, सनी स्पेशल मटन थाळी, सनी स्पेशल मच्छी थाळी, चिकन हंडी आणि मटन हंडी यासह खास घरगुती पद्धतीनं बनवलेले चिकन, मटन, भाकरी आणि चपाती मिळेल. प्रोप्रायटर श्री योगेश दातखिळे व श्री सुधीर पोखरकर. संपर्क क्रमांक 9503480045 तसेच 9975483512. आमचा पत्ता शापियन शेजारी, 14 नंबर, पुणे नाशिक महामार्ग, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.